हे बघा, घाबरायचं काय कारण नाही एवढं. जे होईन ते एवढं काठाला यायचं नाही. हो भाऊही दोन चार हानीन, पण त्यावेळेस त्यांना समजून सांगायचं आमचं प्रेम आहे, आम्ही शेवटपर्यंत कडाला नेऊ, भ्यायचं नाही.
आपण ती कशाच नाही ऐकणार रे.
आ- पळून जाणं हा शेवटचा पर्याय नाही ऋषी, ऐकून घे. ते- त्यांच्या घरची इज्जत आहे ना, मागं पुढं त्यांचं बघणार आहे ना कोणतरी. काय करीन आपण एकांतात बोलिलंय ना, दोन टोके खाईन, पण आपल्याला जे करायचं ते करायचं, आपण ठरलंय ना आधी. पण आधी सांगून बघायचं, कळलं? येते ना ते, आता घाबरायचं कारण नाही. काय असेल त्यांना स्पष्ट बोलायचं, ओळख कशी झाली काय विचारते, अजिबात भ्यायचं नाही. हा
तो आहे म्हणून नाही तर मग काय.
काय त्यांना नाही वाटत त्यांची बहीण आहे, त्यामुळे आता बोलायचं.
तो नस
बळक साक्षी, कळलं?
हो.
हो, तू जर पलटी हाणली तर त्याचं लय अवघड होईल, त्यामुळे तुला खंबीर उभं राहणं गरजेचं आहे. हाय का तुझी तयारी तशी?
हो.
धडा धडा बोलायचं. आई आली, मीच बोलवलंय तुम्हाला, मी नितीने.
हम्म.
आता हे प्रेम करतात एकमेकांवर, हे म्हणत होते पळून जायचं. मी म्हणलं आधी त्यांच्या भ- भावाला बोलू, काय असेल ते तुमच्याशी बोला. इतक्या काटाले नाही तुम्ही ते जबरदस्ती लग्न करताय म्हणे, तुला सोयरी का आणताय, आता लग्न करायचं म्हणले म्हणून म्हटलं.
नाही नाही, आम्ही एवढं सोयरीके आणतोय ते ह्याच्यासाठी कॅन्सल करत होती काय तू मग? हा, आम्ही याच्या त्याच्या हातापाया
सांग ना तू काय मगाशी म्हणलं, सांग की काय असेल ती.
आम्ही किती जणांच्या हातापाया पडतोय, काय करतोय?
मा
हा, माणसं सांगून आम्हाला स्थळे आता ती
आणि जबरदस्ती म्हणजे चांगलं बघतोय मागचं पुढचं तवाच आम्ही बांधतोय ना स्थळ. का असं उठसूट कुणाला पण म्हणतोय करा आमच्या पोरी बरोबर लग्न.
मला आवडतं ह्याच्यासोबत लग्न करायचंय मला.
म्हणजे पळून जायची तयारी झाली ती काय बरं?
ती जीव देईन आणि ती म्हणायची म्हण.
जीव
जीव देईन
हम्म.
आणि ह्याच्यासाठी. आणि आम्ही काय केलं इतके दिवस तुझ्यासाठी? आम्ही वाढवली, मोठी केली, तुला जीव द्यायसाठी मोठी केली का का पळून लावायसाठी? आणि ह्याच्याशी लग्न करायचं होय तुला?
हो.
काय करते?
ती काय का ना मला करायचं त्याच्यासोबतच.
काय का करणं म्हणजे तुला माहिती नसेल काय करते ती. पोरग कमवतंय किती, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, घरची परिस्थिती काय आहे, आईबाप कसे आहेत, माहिती काढायला लागती. कळतं का तुला काय थोडंफार?
काय गरज नाही माहिती काढण्याची मला.
का
सगळं तर चांगलं आहे.
ए तुझ्याशी नाही बोलत मी. आले लाळ पुशा कुठनं.
तिला बोलून दे, ती ती भाऊ बहीण बघून घेते. तिला आज मी मगाशीच म्हणलंय ठामपणे सांगायचंय.
मला ह्याच्यासोबत लग्न करायचं बास, मला एवढंच, तर मी जीव देईन नाही तर.
का
जीव देशील?
हो.
एवढा जीव वर आलाय का तुझा? जीव देशील? अहो जीव द्यायचा तर दुसऱ्या गोष्टींसाठी द्या, ह्या असल्या फालतू गोष्टी ना.
माणसाने करिअर बघावं, अख्खं आयुष्य पडलंय पुढं, लग्न झालं म्हणजे सगळं का?
नाही मला करिअर करायचं.
जीव जाईपर्यंत अभ्यास कर ना, किती मोठी I S होशील, डॉक्टर होशील.
नाही मला व्हायचं.
नाही व्हायचं मग ती सगळी येडी आहेत, तुम्ही प्रेम करणारी शानी का?
नाही व्हायचं. हो.
मग काय घरात धुणं भांडी करायची काय लग्न करून?
ती करीन माझी मी बघीन ती पुढचं.
का
हे कसं असतं यांना ह्या वयात समजत नाही, पण
हॅलो, अरे हा नंतर करतो तुला पण थांब इकडे जरा महत्वाच्या कामात आहे.
बोल जरा.
दादा, मला ह्यासोबत लग्न करायचं बघ, बास ना तर मी जीव देईन बघ आत्ताच्या आत्ता.
ए तसलं मला काय सांगू नको बरं का. एक तर ह्याला मी ओळखत नाही, कोण कुठला पोरगा आहे, आपल्या परिचयातला बी नाही, नात्या वात्यातला बी नाही, आणि कसं काय तू असं ठरवलं?
तीच तीच कॅसेट लावली, लग्न करायची लग्न करायची, पण पोराचं काय माहिती आहे का आम्हाला? काय सांगितलंय का?
न सुद्धा माहिती मला देणं घेणं ना, बास तुम्हाला एवढंच सांगते मी.
काय पोरगी असं करते होय?
ते लय काठाला आलेले आहेत त्याच्यामुळे
नितीन, तुला मी पहिल्यांदाच म्हणले होते बघ आता ही.
अहो लय काठाला येऊ द्या, पण काहीतरी माहिती तर पाहिजे ना.
त्या त्यांना म्हणलं घरच्यांना बोलून व्यवस्थित घ्या. आज तुमची चार चौघात इज्जत जाण्यापेक्षा काय असेल ती समोर होईल.
नाही तुम्ही जाणताय, तुम्हाला तरी पटतंय का हे असलं?
म्हणूनच मी म्हणलं ना आता एक काय येणार हो का, त्याचं गॅरेज आहे स्वतःच व्यवस्थित आहे, फक्त ह्यांची तुम तुमचं मोठ्या घरी बघत असताना ते नाहीये एवढं, ते आपण कष्टाने खाणार पोरग आहे, त्याला कसलं व्यसन नाही, काय नाही काय नाही.
हा बरं, आम्ही ह्याच्यापेक्षा चांगलं स्थळ आणलं तर का कॅन्सल करायचं मग ते?
मग हिला विचारा ना तिचं काय बघितलं.
नाही, मला नाही करायचं ह्याच्याशिवाय दुसऱ्यासोबत मला करायचंच नाही लग्न.
नाही करायचं? चल घ्या रे, तू कशी नाही करत बघतो मी.
नाही, सरक, सोड सोड मला.
तिला सोडा ना.
तुझं काय रे, तुझं काय हात धरायचं कारण आहे मधी?
त्याला हात उचलू नको दादा, नवरा आहे ती माझ्या लग्नाचा.
काय करणार रे? लग्नाचा नवरा?
हो,
व्हायचंय अजून, आणि त्याच्यासाठी भावाला आताच आवाज वाढून बोलवायचा का?
तुला एक सांगतोय बरं का मी, गप घरी चल आणि मी सांगतोय तसं कर.
मी घरी येणार नाही, मी लग्न करणार ह्यासोबत.
मग काय करणार इथं? ह्याच्यासोबत लग्न करणार तू?
हो
लय तोंड चालायला लागलं का तुझं बी? एवढ
दादा, तो नीट सांगते ना तर मी जीव देईन, नाही तर रोख.
काय करशील? ए ए अरे ते बाटली,
मी तुम्हाला काय म्हणलं,
अहो सरक,
अरे ती बाटली बाटली घे त्याच्या हातून पहिली.
जुपटी थोडी आली काय तेव्हा का मी तुम्हाला आधी काय सांगितलंय, ही इथपर्यंत आलेली त्यांचं
बावळटासारखं काय लावलंय?
बावट.
लग्न नाही केलं म्हणजे उदीन.
अहो तुम्ही समजून घ्या राव, तुम्ही काय त्यांना होऊन त्यांच्या मनाने, तुम्ही काय काय जाणार आहे?
अहो त्यांना एकुलती एक बहीण आहे, ते काहीतरी विचार करतात ना.
तीच जर तुम्ही नाही राहिली कशासाठी मिली, उद्या काय झालं तर तुम्ही काय बघणार आहे? तुम्ही तुम्हाला समजतंय का विषय?
नाही
हे हुल्लड वयातलं प्रेम आहे, पण कसं असेल ना ती सोडित नाही एकमेक. तुम्ही जेवढं ताणताना ना तेवढं जास्त त्रास होईल.
अहो हा अल्लड वयातलं प्रेम आहे ते कळतंय, मग तेच कळत नाही त्यांना. प्रेम बरोबरच्या चुकीच्या माणसावर केलंय का बरोबर, तेवढी अक्कल तर पाहिजे ना.
मग त्यांचं ती भोगते ना, त्यांना ती भोग
माझे मी बघून घेईन ती, माझी मी पुढचं बघून घेईन.
शेवटी आम्हाला निस्तरायचंय, तुम्हाला नाही.
तुमच्यापाशी येत नाही मी पुन्हा, इथून पुढे येत नाही तुमच्या घरी.
एक मिनिट, तिचं ती निस्तरणार आहे ना. एक काम करा, तुमचं म्हणणं आहे ना, तुम्हाला तुम्ही जाणता माणूस आहे इथं, नाही तुम्ही जाणता माणूस आहे, तुमच्या साक्षीला सांगतो इथे, यांना काय करायचंय ते करू द्या.
ह्याच्यापेक्षा तर चांगलंच आहे ना. हा तुम्ही फक्त तुमच्या पद्धतीने व्यवस्थित झोप, तुम्ही ना एकदम थोडं शंभर माणसात लग्न लावून द्या, पण माझं काय म्हणणं आहे, तुमची थुतू करून घेऊ नका. ह्यांना बी डोळ्यासमोर तुम्ही असं जमवलंय, हा गॅरेज कुणी पाहुणा रावळा म्हणलं तरी म्हणा खपून घ्या, पण मरण्यापेक्षा हे चांगला पर्याय तुम्हाला.
आम्ही रजिस्टर लग्न लावणार आहे फक्त यांचं.
हा तेवढं सुद्धा चालेल, जमन तुम्हाला?
दोन साक्षीदार आणणार,
जमन का?
हो
दोन साक्षीदार आणणार आणि कोर्टात लग्न लावणार. उद्या काय बरं वाईट झालं तर तिकडं नोंद झालेली आहे, पोलिसांनी बघून घ्या त्यांना.
हो
आणि लग्न झाल्यानंतर तुमचं तुम्ही बघायचं, आमचा संबंध नाही. तुम्ही लय म्हणता ना, मी आम्ही आमचं निस्तारू, तुमचं तुम्ही निस्तारा.
हो.
बरं आता हानमार काय करू नका, व्यवस्थित घेऊन जा.
जोपर्यंत खांद्यावर येत नाही तोपर्यंत कळणार नाही.
एक सरळ सरळ यांच्या वडिलांना त्यांना घेऊन येतो, जातो यांच्यावर आता. काय केलं तर बघू आपण, काय करू नका त्यांना.
काय केलं म्हणजे आमची बी पोरगीच आहे ना.
हा, जा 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 त्यांच्यावर.
जा, फोन कर.
भिऊ नको.
चला.
चल हो पुढे, आलो मी.
काही चुकलं असलं होत असतं, काही विषय नाही. चल.
नाही पण पोरांची मजल कुठपर्यंत गेली?
होतं आता ह्या वयात आपण नाही समजून घ्यायचं घ्यायचं कोणी.
तुम्ही पण याला साक्षीला आहे बरं का, उद्या काय झालं बरं वाईट.
त्याच्यापेक्षा मी तुम्हाला उगाच बोलून घेतलं मग.
हा.
चल.